औरिया चंग। औरिया चंग। चंग। महेश लांडगे तू कसला हिंदुत्वादी वाघाच कातड पांघरले म्हणजे वाघ होत नसतो खरा वाघ आमचे दादा आहेत ते तुला तुझ्यासारख्या लबाड लांडग्याला कच्चा खाऊन टाकतील चिंचवडच्या देवस्थानामध्ये दे। मंदार महाराजांना गण लावून बोसरीच्या घराची एनओसी कोणी घेतली आठवतय ना लोकांना आठवतय बंगार चोरणारे तुम्ही कंपनीच्या मशिनरी आणि बंगार चोरल्या तेव्हा औरंगाबाद वरन पोलिसांनी मध्यरात्री उचललं होतं मुटकुळ करून घेऊन गेले होते तेव्हा जे अजितदादा आहेत त्यांच्याच बांगरुणा खाली होते विसरले का तुम्ही सातत्याने उचलली जीभ लावली टाळल्या सारख्या बोलताय कोणत्या महिलांच्या बांगड्यांचा आमचा अपमान करतायत की आम्ही बांगड्या घातल्या नाहीत बांगड्या आमच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे त्याच्यामुळे आम्ही ज्या अजितदादांच्या बहिणी आहोत त्या बहिणी तुम्हाला ठो तुला ठोकून काढू हे लक्षात ठेवायचं आणि अजितदादांवर बोलताना तोंड सांभाळून बोलायचं तुझा वस्तात तुझा बाप नक्की असेल परंतु राजकारणाचा लंगोट दादांनी तुला घालायला शिकवला त्यामुळं वस्तादावर आणि गुरुवर डाव जर टाकायला गेलाच ना भावड्या तर तो लंगट सुटून सायराभैरा पळावं लागेल पळताभूई होईल त्याच्यामुळे अजितदादांवर बोलताना टीका करताना आपल्या खालचा अंधार बघून बोललं पाहिजे याच भान ठेवलं पाहिजे सत्तर लाखाच काम सात कोटी दाखवून जे महानगरपालिकेचे सगळे लुब, लुबा पैसे लुबाडले आणि म्हणून भाजपच्या पांघरुणाखाली हे सगळं झाकलं जाते म्हणून आज गुरुवर डाव टाकण्याचा प्रयत्न हे लक्षात ठेवायचं महेश लांडगे नाहीतर आम्ही सुद्धा घरात घुसून ठोकून बोलू म्हशीच्या धारा काढत होता म्हशीच्या धारा लंडनला कशी काय कंपनी झाली कुठन झाली धारा काढून झाली सगळं निघेल सगळं टोन सांभाळून बोलायचं माननीय अजितदादांवर नाहीतर याद राखायचं याज बांगड्या घालणाऱ्या महिला अशी काय चपराक देतील नुसती पळता भुई होईल बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा